मिरजेत मिरासाहेब दर्ग्याच्या उरुसास दिनांक पंचवीस पासून प्रारंभ होत आहे. उरुसापूर्वी प्रथेप्रमाणे दर्गा आवारात हजारो भाविकांच्या उपस्थितीत मंडप उभारणी करण्यात आली. मिरासाहेब दर्गा उरुसास सुरुवात होत आहे. दर्ग्याच्या उरुसापूर्वी विविध धार्मिक विधी आणि पारंपरिक विधींना सुरुवात झाली. उरुसापूर्वी दहा दिवस अगोदर प्रथेप्रमाणे दर्गा आवारात मंडप उभारणी करण्यात आली. दिनांक पंचवीस रोजी चर्मकार समाजाचा मानाचा गलेफ अर्पण करून उरुसास सुरुवात होणार आहे. दिनांक सव्वीस पासून तीन दिवसीय संगीतरत्न अब्दुल करीम खान स्मृती संगीत सभेस सुरुवात होणार आहे. किराणा घराण्याचे दिग्गज संगीत सभेत गायन वादन करणार सादर करणार आहेत. उरुसानिमित्त दर्गा इमारतीस आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. उरुसानिमित्त किसान चौक ते दर्ग्यापर्यंत दुतर्फा दुकाने थाटण्यात येणार आहेत. उरुसासाठी महाराष्ट्र आणि कर्नाटकातून मोठ्या प्रमाणात भाविक येणार असल्याने शहरातील सर्व रस्ते दुरुस्ती, ड्रेनेज स्वच्छता, लाईट, पाणी, शौचालयाची व्यवस्था करण्याची मागणी दर्गा खादिम जमातीतर्फे महापालिकेकडे करण्यात आली आहे.
हजरत ख्वाजा शमना मोहम्मद मीरा यांचा सहाशे पन्नासाव्या उरुसाला सुरुवात झाली असून या ठिकाणी मीरा साहेबाच्या उरुसाच्या निमित्ताने मंडपचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. या कार्यक्रमासाठी तहसीलदार ऑफिस, प्रांत ऑफिस, तलाठी ऑफिस आणि पोलीस पाटील यांच्या हस्ते मंडपला गंध लावून मंडप या ठिकाणी वर चढवण्यात आला असून यावेळेला हजारोच्या संख्येने हिंदू मुस्लिम बांधव उपस्थित होते. हा कार्यक्रम संपल्यानंतर दर्गा खादिम जमाततर्फे महाप्रसादाचा सुद्धा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्याचा सुद्धा लाभ सर्व भाविकांनी घ्यावा. तसेच सहाशे पन्नासवा उरूस असल्यामुळे दर्गा खादिम जमाततर्फे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अनेक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी सर्व भाविकांनी पंचवीस जानेवारी रोजी मुख्य उरुसाचा दिवस असून सर्वांनी या ठिकाणी उरुसासाठी उपस्थित राहावे. तसेच अनेक या ठिकाणी कार्यक्रम होणार आहेत, त्या कार्यक्रमाला सुद्धा आपण या ठिकाणी उपस्थित राहून मीरासाहेबाचा आशीर्वाद घ्यावा. भाविकांच्यासाठी दर्गा खादिम जमाततर्फे अनेक सुखसुविधा या ठिकाणी निर्माण केलेल्या आहेत. तरी या ठिकाणी दर्गा खादिम जमाततर्फे सर्व भाविकांना मी उरुसाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. खास करून गेल्या सात वर्षापासून हजरत ख्वाजा शमना मीरा लाइटिंग डेकोरेशन ग्रुप म्हणून या ठिकाणी मुलं स्वखर्चाने या ठिकाणी लाइटिंग करतात. मात्र यावेळेला मीरासाहेबाचा सहाशे पन्नासवा उरूस असल्यामुळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी त्यांनी लाइटिंगचं नियोजन केलेलं आहे. एक विद्युत आकर्षण या ठिकाणी लोकांना पाहण्यासाठी मिळत आहे. तर मी लोकांना, सर्व भाविकांना विनंती करतो की या येणाऱ्या उरुसामध्ये आपण लाखोंच्या संख्येने उपस्थित राहावा आणि मीरासाहेबाचा आशीर्वाद घ्यावा. तसेच या ठिकाणी मोफत जे दरवर्षी लाइटिंग करतात त्या हजरत ख्वाजा शमना मीरा लाइटिंग ग्रुपचे मी दर्गा खादिम जमाततर्फे आभार मानतो.